नमस्कार मित्रांनो, R S अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सकाळच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मुलाखतीला जास्त वेळ लावणार नाहीत, कारण दिवाळीच्या आतमध्येच तुम्हाला हे नियुक्तीपत्र द्यायचं आहे, हे मी सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला मेसेज केले होते की सर कधी मुलाखत होणार आहे, तर मी सकाळच्या व्हिडिओमध्ये याची सूचना दिलेली होती की मुलाखत ही तुमची लवकर होणार आहे आणि उद्या त्याचं वेळापत्रक जाहीर होईल, हे सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो. आणि तशाच पद्धतीने मित्रांनो आता प्रेस नोट आलेली आहे आणि या प्रेस नोटमध्ये अतिशय कडक सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि या सूचना काय आहेत आणि आता मुलाखतीसाठी फक्त उद्याचा दिवस आपल्याकडे शिल्लक आहे, परवापासून तुमची मुलाखत सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या मुलांना या ठिकाणी मुलाखतीचं मार्गदर्शन हवं असेल तर त्यांनी मला पर्सनल मेसेज करायचा आहे. सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस हा आपला नंबर आहे. सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरला तुम्ही मला मेसेज करायचा आहे आणि मेसेज केल्यानंतर त्या ठिकाणी आपण तुम्हाला सांगू की नेमकं काय करायचं आहे, कशा पद्धतीनं तयारी करायची आहे ते. बाकीच्या गोष्टी मित्रांनो मी तुम्हाला यूट्यूबवरती सांगणारच आहे की पेहराव कसा असावा, तुमचं वातावरण कसं असावं, या सगळ्या गोष्टी यूट्यूबवर सांगणारच आहे. परंतु अजून पर्सनल गोष्टी काही आहेत ज्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात आणि त्या जर तुम्हाला माहीत करून घ्यायच्या असतील तर तुम्हाला या नंबरवरती मला मेसेज करायचा आहे. आता मित्रांनो उद्या तुमची धावपळ सुरू होणार आहे, कारण हा एक प्रकारचा बॉम्ब तुमच्यावरती टाकलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता काय तुमची धावपळ होणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कागदपत्र कोणती लागणार आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला कॉल आत्ता आलेले आहेत की सर आमच्याकडे हा कागद नाही, तो कागद नाही. तर मित्रांनो एक तर तुमच्याकडे उद्याचा दिवस शंभर टक्के आहे आणि ज्यांचा इंटरव्ह्यू पंधरा तारखेला नाही, ऑफकोर्स त्यांचा सोळा तारखेला सुद्धा असू शकतो. मग त्यांच्यामुळं ज्यांचा इंटरव्ह्यू सोळा तारखेला आहे त्यांच्याकडे या ठिकाणी काय असू शकतं, एक दिवस एक्स्ट्राचा असू शकतो. परंतु आता बघावं लागेल की कुणाचा इंटरव्ह्यू कधी आहे ते आणि मग त्यानुसार आपल्याला कळेल. परंतु सगळ्यांच्यासाठी उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. एकच दिवस आपल्याकडे शिल्लक आहे आणि या एक दिवसात तुम्हाला राहिलेल्या कागदपत्रांची पूर्तता करायची आहे. आता काय सूचना आहेत आणि तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. परंतु मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक करा, तुमच्याकडनं मी कुठलीही अपेक्षा केलेली नाही, फक्त तुम्ही व्हिडिओला एक लाईक करावा एवढीच अपेक्षा आहे. तर जास्त वेळ न लावता आपण आता काय करूया, त्यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या नेमक्या सूचना काय आहेत ते आपण बघूया. बघा, पहिलंच त्यांनी असं सांगितलेलं आहे की या ठिकाणी उद्या काय होईल, लेखी परीक्षेचा निकाल जो आहे तो निकाल या ठिकाणी जाहीर होईल. बघा, पहिल्यांदाच पहिल्या मुद्द्यातच त्यांनी म्हटलेलं आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत संकेतस्थळावर निकाल तुमचा काय होणार आहे, जाहीर होणार आहे. आणि जे मुलाखतीचे वेळापत्रक आहे ते मित्रांनो यांनी जाहीर केलेलं आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून म्हटलेलं आहे. पासून म्हणजे काय की त्याच्या पुढे सुद्धा म्हणजे सोळा तारखेला सुद्धा किंवा सतरा तारखेला सुद्धा मुलांचे या ठिकाणी इंटरव्ह्यू होणार आहे, ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी उद्या कळणार आहे. काय म्हणलेलं आहे की मुलाखतीचे सविस्तर वेळापत्रक, वेळ, स्थळ लवकरच अधिकृत संकेतस्थळावर या ठिकाणी प्रसिद्ध केलं जाईल. त्यामुळे ते सुद्धा उद्या आपल्याला कळणार आहे. तुम्हाला कळून जाईल की इंटरव्ह्यू आपला कधी आहे. परंतु उद्याचा जो दिवस आहे तो उद्याचा दिवस त्यांनी या ज्या सूचना दिलेल्या आहेत तीन नंबरच्या, अतिशय कडक सूचना आहेत. मित्रांनो, एवढी तुम्ही मेहनत केलेली आहे, एवढे चांगले मार्क्स घेतलेले आहेत, परंतु एक जरी कागद तुमच्याकडे नसेल तरी तुम्ही या भरती प्रक्रियेतून डायरेक्ट बाद होणार आहे. आणि मी पहिल्यापासून तुम्हाला सांगितलेलं आहे की बरेचसे लोक जे आहेत ते तुम्हाला या भरतीतून बाद करण्यासाठी बसलेले आहेत. त्यामुळं तुम्हाला कुठल्या क्युरीमध्ये पकडायचं यासाठी बरेचसे लोक जे आहेत ते प्रयत्न करताना दिसून येतील. त्यामुळं तुमच्याकडे सगळी कागदपत्र रेडी असायला पाहिजेत. मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की परीक्षेला जाताना तुम्ही स्वतः फाईल घेऊन जायचं आहे, कोणताही कागद असू दे पण तुमच्यासोबत फाईल पाहिजे. मुलाखतीला सुद्धा जाताना तुमच्याकडे सगळी फाईल पाहिजे. ती फाईल कशी लावायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे त्यांनी की मुलाखतीसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांनी नमूद केलेली सर्व मूळ कागदपत्रे आणि त्यासोबत दोन साक्षांकित प्रती, म्हणजे तुम्ही ट्रू कॉपी करायची आहे. ट्रू कॉपी केलेलेच कागद या ठिकाणी घेऊन जायचं आहे. म्हणजे तुमच्याकडे समजा जातीचा दाखला आहे, जातीचं प्रमाणपत्र आहे, तर जाती प्रमाणपत्राच्या दोन झेरॉक्स मारायच्या आणि दोन झेरॉक्स मार म्हणजे तुम्हाला थोडक्यात काय करायचं आहे तर दोन बंच करायचं आहे. दोन बंच करायचे म्हणजे प्रत्येक कागदाच्या दोन झेरॉक्स मारायच्या आणि त्या सेल्फ अटेस्टेड किंवा तुमच्याकडे ट्रू कॉपी असणं आवश्यक आहे. आणि ते मित्रांनो तुमच्याकडे जर आता नसतील तर उद्या तुम्हाला ते करून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर बघा, प्रती आणि नजीकच्या काळातील दोन पासपोर्ट आकाराचे फोटो आत्ताचे पाहिजेत, म्हणजे खूप जुने फोटो नको. जर तुम्ही फॉर्म भरताना जे फोटो आहेत तेच फोटो तुमच्याकडे दोन असणं आवश्यक आहे. आणि ते जरी असतील मित्रांनो, ते आत्ताचे असतील तर काय हरकत नाही, परंतु जर जुने तुमच्याकडे फोटो तुम्ही एखाद्याने जोडले असतील तर मित्रांनो पन्नास रुपयाला आपल्याला नवीन फोटो मिळतात, तर हे सुद्धा फोटो तुम्ही उद्या काढून घेऊ शकता, परंतु ते पासपोर्ट आकाराचे असणं आवश्यक आहे.
बघा, म्हणजे एवढ्या सूचना आपण बघितलेल्या आहेत. आता त्याच्या पुढे बघा आपण बघूया की आवश्यक कागदपत्र काय आहे. आता सात सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामधली पहिली सूचना जी आहे ती बघा. पहिली सूचना काय आहे? दहावी आवश्यक, बारावी असल्यास आणि पदवी परीक्षा असल्यास उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र व गुणपत्र. आता ही भरती जरी दहावीवरती असली मित्रांनो, लक्षात ठेवा, ही भरती जरी दहावीवरती असली तरी तुम्ही नमूद करताना काही काही जणांनी पदवीवरती हे फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे तुमचं पदवीचं जे सर्टिफिकेट आहे त्यामध्ये शिक्षण घालताना तुम्ही या ठिकाणी पदवी घातलेला आहे. ज्या ज्या मुलांनी पदवी घातलेला आहे त्यांच्याकडे ही सगळी कागदपत्र लागणार आहेत, म्हणजे दहावीचं गुणपत्र आणि प्रमाणपत्र. आता याच्यामध्ये थोडासा डाऊट आहे मित्रांनो, कारण जर तुम्ही बघितलं हे आहे परतूरचं, ही जी सूचना आहे या ठिकाणी परतूरची आहे. पण अशाच पद्धतीने जर तुम्ही भोकरदनची सूचना बघितली तर इथे त्यांनी ऑब्लिक केलेला आहे, तुम्हाला इथे दिसेल. ही जी एक नंबरची सूचना दिसते, थोडंसं स्पष्ट दिसत नाही, परंतु ज्यांच्याकडे भोकरदनची पीडीएफ आहे त्यांनी इथं बघा, इथे त्यांनी काय केलेलं आहे, ऑब्लिक केलेलं आहे, म्हणजे अशा पद्धतीचं चिन्ह दिलेलं आहे, एकतर प्रमाणपत्र किंवा या ठिकाणी गुणपत्र, अशा पद्धतीने काय केलेलं आहे इथे सूचना त्यांनी देताना दिलेली आहे. म्हणजे याचा अर्थ काय होतो की प्रमाणपत्र किंवा गुणपत्र याच्यापैकी एक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजे दहावीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्र, बारावीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्र किंवा पदवीचं गुणपत्र किंवा प्रमाणपत्र यापैकी एक. परंतु इथं जर तुम्ही विचार केला, हे जर परतूरचा या ठिकाणी जर विचार केला बघा, तर परतूरमध्ये जो शब्द वापरलेला आहे तो व शब्द वापरलेला आहे. म्हणजे काय तुमच्याकडे पाहिजे, तर तुमच्याकडे पाहिजे प्रमाणपत्र सुद्धा पाहिजे आणि गुणपत्रक सुद्धा पाहिजे, म्हणजे हे दोन्ही तुमच्याकडे असणं आवश्यक आहे असं त्यांनी परतूरमध्ये सांगितलेलं आहे. परंतु भोकरदनमध्ये काय सांगितलेलं आहे, ऑब्लिकचं चिन्ह इथे दिलेलं आहे, म्हणजे दोन्हीपैकी एक चालतं. पण मित्रांनो, माझं तुम्हाला सांगणं राहील की तुम्ही जाताना हे दोन्ही सुद्धा घेऊन जायचं आहे, म्हणजे प्रमाणपत्र सुद्धा घेऊन जायचं आणि गुणपत्रक सुद्धा घेऊन जायचं आहे. मग कोणी घेऊन जायचं, जर दहावी वरती तुम्ही फॉर्म भरला असेल, त्याच्यामध्ये फॉर्म भरताना तुम्ही नमूदच दहावी केला असेल तर तुम्हाला फक्त दहावीचं प्रमाणपत्र आणि गुणपत्र घेऊन जायचं. जर तुम्ही बारावी वरती फॉर्म भरला असेल तर तुम्हाला दहावी आणि बारावी दोन्हींचे प्रमाणपत्र आणि गुणपत्र घेऊन जायचं आहे. जर तुम्ही पदवीवरती फॉर्म भरला असेल तर तुम्हाला दहावी, बारावी आणि पदवी तिन्हींचे या ठिकाणी प्रमाणपत्र आणि गुणपत्र घेऊन जायचं आहे. त्यानंतर बघा, तहसीलदार यांनी निर्गमित केलेले वय व अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे याला आपण डोमिसाईल प्रमाणपत्र म्हणतो, हे तुमच्याकडे असलं पाहिजे. कुणाचं, तहसीलदारचं. त्यानंतर बघा, जातीचं प्रमाणपत्र, जिथे जिथे आरक्षण पडलेलं आहे त्या ठिकाणी जातीचं प्रमाणपत्र आवश्यक आहे व जात वैधता प्रमाणपत्र लागू असल्यास, म्हणजे ज्यांच्याकडे, ज्याला आपण जात पडताळणी म्हणतो, ते जात पडताळणी सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला. आता उत्पन्नाचा दाखला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे तुम्हाला की कुणाकुणाला लागतो आणि कुणाकुणाला लागत नाही. मागचा व्हिडिओ जाऊन तुम्ही या ठिकाणी बघू शकता ज्यावेळी जाहिरात आली त्यावेळी. त्यानंतर लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र हे आपण तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेलं आहे. आता इथं सहावा जो मुद्दा आहे तो आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र या दोन्हींच्या पैकी एक काही चालू शकतं, परंतु तुम्ही सोबत जाताना आधार कार्डचे सुद्धा झेरॉक्स न्यायचे आहे, मतदान ओळखपत्राचे सुद्धा झेरॉक्स, म्हणजे हे सगळं ओरिजिनल मित्रांनो लागणार आहे, परंतु याचे दोन दोन झेरॉक्स त्याही ट्रू कॉपी केलेल्या सेल्फ अटेस्टेड कॉप्या तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे मित्रांनो, तो महत्त्वाचा मुद्दा आहे की सातवा मुद्दा त्यांनी काय म्हणलेला आहे बघा. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की हे सात कागदपत्र आपण घेऊन गेलो तर चालतं, परंतु सातवा जो मुद्दा त्यांनी आहे तो असा म्हटलेला आहे की जाहिरातीत नमूद केलेले इतर मूळ कागदपत्रे. मग आता जाहिरातीमध्ये त्यांनी काय नमूद केलं होतं ते सुद्धा आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, ज्यावेळेस तुमची जाहिरात आली त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं की अर्जदार हा किमान दहावी पास उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, परंतु कुणी बारावीवरती भरलेला आहे, कुणी पदवीवरती भरलेला आहे. जर बारावीवरती भरला असेल तर मी मागे सांगितलं की दहावी प्लस बारावीची त्याच्याकडे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र पाहिजे. जर पदवीवरती भरला असेल तर दहावी, बारावी आणि पदवीचे गुणपत्रक प्रमाणपत्र त्याच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि फक्त दहावीवरती भरला असेल तर दहावीचंच त्याच्याकडे गुणपत्र आणि प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. त्यानंतर हे वयोमर्यादा काय आपण बघितलेलं आहे, पंचवीस ते पंचेचाळीस आहे. त्याचा जो गणण्याचा दिनांक आहे तो तीस नोव्हेंबर तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी त्याचं ते वय पंचवीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असलं पाहिजे. इथे दिलेलं आहे बघा, पंचवीस वर्षापेक्षा कमी नसावे, पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. कोणत्या तारखेला तर तीस नऊ दोन हजार पंचवीसला. सगळ्यात महत्त्वाचं इथं म्हटलेलं आहे की क पोलिस पाटील पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही, म्हणजे पंचेचाळीस पंचवीस ते पंचेचाळीस एवढाच क्रायटेरिया आहे. याच्यापुढे पाच वर्ष दहा वर्ष अशी कुणाला सूट नाही. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे, अर्जदार संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा, म्हणजे त्याच्याकडे आता आपण बघितले की डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराने स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक नमूद करावा, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. जो फॉर्म तुम्ही भरताना तुमचा आधार कार्ड आणि तुमचा जो मोबाईल क्रमांक आहे तो. त्यानंतर बघा, अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा व अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, हे जे चारित्र्य प्रमाणपत्र आहे, हे चारित्र्य प्रमाणपत्र त्यांनी असं काही सांगितलेलं नाही की तुम्हाला पोलीस स्टेशनमधून जाऊन आणायचं आहे. तुम्हाला जो मागचा पोलीस पाटील होता तुमच्या गावचा, त्याच्याकडे अजूनही चार्ज असतो, लक्षात ठेवा, तुमची जोपर्यंत नियुक्ती होत नाही तोपर्यंत. त्यामुळे त्याच्याकडे जाऊन हे तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र तुम्ही घेऊ शकता, किंवा जर तुम्ही उद्या जाऊन जर अप्लाय केले पोलीस स्टेशनमध्ये, तुम्हाला ते काय लवकर मिळत नाही, त्याला एक दोन दिवस लागतात, परंतु ती सुद्धा तुम्ही करू शकता. पण गावामध्ये जे मागचे पोलीस पाटील आहेत त्यांच्याकडनं जाऊन तुम्ही हे प्रमाणपत्र घेऊ शकता. मी मागच्या वेळेला तुम्हाला जाहिरात आली त्याच वेळेला सांगितलं होतं की तुमच्याकडं चारित्र्य प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, तुम्ही नंतर काढतो म्हणून बसू नका, हे सुद्धा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, कुठल्याही भरतीला सामोरं जात असताना आपण पूर्ण तयारीनिशी भरतीला सामोरं जायचं असतं. त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा जो प्रश्न आहे, बऱ्याच कॅन्डिडेट्सनी म्हणजे विद्यार्थ्यांनी फॉर्म जे भरलेले आहेत त्यांना दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत. आता ज्यांना दोनपेक्षा जास्त अपत्य आहेत ते या भरती प्रक्रियेतून आपोआप बाहेर पडणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यांनी जरी फॉर्म भरले असतील तरी ते या स्पर्धेतून बाहेर पडणार आहेत हे निश्चित आहे. सातवा मुद्दा जो आहे तो प्रवर्ग निहाय आरक्षित पदाकरता त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेले जातीचे प्रमाणपत्र म्हणजे जातीचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर इतर मागास प्रवर्ग, विशेष प्रवर्ग आणि हे ज्या गोष्टी आहेत विजा अ ब अ व ब ज ब क ड सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गातील अर्जदार यांना, आता हे जे आहेत सामाजिक व शैक्षणिक मागास त्यांना काय लागणार आहे बघा, तर दोन हजार पंचवीस या गटातील वैध असलेले उन्नत व प्रगत व्यक्तिगत क्रिमिलेयर यामध्ये मोडत नसल्याबाबतचे सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर तीस नऊ दोन हजार पंचवीस किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेले नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र म्हणजे उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि नववा जो मुद्दा आहे ई डब्ल्यू एस ज्यांच्याकडे आहे त्या ई डब्ल्यू एस विद्यार्थ्यांनी दोन हजार पंचवीस सव्वीसचे तहसीलदार यांनी तीस नऊ दोन हजार पंचवीस किंवा त्यापूर्वी निर्गमित केलेले राज्याच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्याकडे हे प्रमाणपत्र नाही, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचा ई डब्ल्यू एस संबंध येत नाही, कारण त्या जागा तशाच रिक्त राहिलेल्या आहेत. याच्यावरती आता काय तोडगा निघतो हे आपल्याला बघावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमच्याकडे जी कागदपत्र आहेत ते कागदपत्र व पात्रता निकषांसाठी अर्हता दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसची पंचवीस ही राहील, लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्याकडे या तारखेपर्यंत कागदपत्र असणं आवश्यक आहे. ज्यांनी ज्यांनी या सूचना बघितल्या नव्हत्या, डायरेक्ट फॉर्म भरून रिकाम झाले, त्यांच्यासाठी आता धावपळीचा दिवस उद्याचा असणार आहे. त्यामुळे मुलाखतीची तयारी करायची का मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मुलाखतीच्या तयारीपेक्षा सुद्धा हे सगळे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे यातले डॉक्युमेंट नसतील आणि तुम्ही मुलाखतीची तयारी करत असाल तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे एवढे सगळे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही या ठिकाणी जायचं आहे. आणि इथं जे फाईल तुमची जी आहे फाईल, ती फाईल तयार करत असताना मित्रांनो इथं जे तुम्हाला डॉक्युमेंट दिलेलं आहे ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पहिल्यांदा तुमचं नाव वगैरे जे काय असेल, रिझ्यूम असेल तो पहिल्या पाना पानावरती घ्या. त्याच्यानंतर दहावीचं मार्कशीट प्रमाणपत्र, मग बारावीचं मार्कशीट प्रमाणपत्र, मग पदवीचं मार्कशीट, मग प्रमाणपत्र, मग त्याच्यानंतर जातीचा दाखला, मग जातीचं पडताळणीचं सर्टिफिकेट, मग तुमच्याकडे रहिवासी दाखला, मग तुमच्याकडे नॉन क्रिमिनल, मग तुमच्याकडे जात पडताळणी वगैरे असं असं ज्या ज्या गोष्टी याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत त्या त्या पद्धतीने तुम्ही त्या फाईलला लावायच्या आहेत. आणि राहिलेले जे दोन बंच आहेत ते दोन बंच तुम्हाला तयार करायचे आहेत आणि सेल्फ अटेस्टेड किंवा ट्रू कॉपी केलेले ते कागद असणं आवश्यक आहे. फक्त झेरॉक्स घेऊन तिथं जायचं नाही. त्यामुळे हे दोन बंच आणि तुमच्या फाईलला असणारा एक बंच अशा पद्धतीने तीन बंच तुम्ही तयार करा आणि त्या ठिकाणी तुम्ही मुलाखतीला जायचं आहे. आता ज्यांना ज्यांना मी सांगितलेलं आहे मुलाखतीचं मार्गदर्शन हवं आहे त्यांनी मला माझ्या नंबरवरती सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती कॉल करायचा आहे. तिथं तुम्हाला सगळी डिटेल सांगितली जाईल. कारण मित्रांनो काय होतंय की आपले बरेचसे प्रश्न या ठिकाणी दुसरे लोक उचलत आहेत, आपण जे विद्यार्थ्यांना सांगतो त्या बातम्या सगळ्या लीक होत आहेत. त्यामुळं तुम्ही मला पर्सनली मेसेज करा, मी तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात याचं गायडन्स मी तुम्हाला या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा, कळू दे नेमकं शेवटी कोणी कोणाच्या नशिबातलं घेत नाही. तुमच्या नशिबात जर पोलीस पाटील पद असेल तर निश्चित तुम्हाला ते मिळणार आहे. कोणी कितीही ताकद लावो, तुमच्या नशिबामध्ये जी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे ती तुम्हाला मिळू नये म्हणून जर इतरांनी कितीही प्रयत्न केले तरी ते सक्सेस होणार नाहीत. तुमची वेळ आलेली असेल तर निश्चितपणे गावच्या पोलीस पाटीलपदी तुमचंच नाव असणार आहे, एवढी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि निश्चित या व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि तुम्हाला ज्या काही शंका आहेत त्या शंका तुम्ही निश्चित या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. धन्यवाद.